काही मी शिकवलो, म्हणजे शिकायला मिळालं मला, दिग्दर्शकाकडून शिकायला मिळालं, को ॲक्टरकडून शिकायला मिळालं. अशी सगळी ही प्रोसेस आणि इंटरेस्टिंग, शिकायला मिळणारी आणि आनंददायक प्रोसेस झाली या फिल्मची. खूपच इंटरेस्टिंग आणि आनंददायक, आल्हाददायक गोष्ट असते एखाद्या ॲक्टरसाठी की ऑडिशन न देता तुमचं कास्टिंग होतं. अमेयबरोबर काम करताना मजा आली, त्याच्याकडून काही गोष्टी, प्रोफेशनलिझम जो असतो तो शिकायला मिळाला किंवा अभिनयातल्या बारकावे आणखीन जे आहेत ते शिकायला मिळाले. पण बापलोकचं म्हणशील तर ती फिल्म खूप जवळची आहे माझ्या.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लाईक आणि सबस्क्राईब हा नवा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि बापल्योक नंतर एक ब्लॉकबस्टर चित्रपट घेऊन आलाय. काय सांगशील आणि सगळ्यात आधी कसं आहेस, कसं वाटतंय आत्ता हा मूवी येतोय, काय सांगशील याबद्दल?
Thank you विचारल्याबद्दल. कसा आहेस? <laughs> कारण की मी छान आहे आणि I hope की तुमची सगळी टीम पण छान असणार आहे, मजेत असणार आहे. एक्साइटमेंट आहे खूप ही फिल्म येते याची आणि एक चांगली फिल्म करायला मिळाली याचा आनंद आहे की अशा फिल्म आणि चांगलं पेमेंट आणि चांगली स्क्रिप्ट असं खूप कमी साधारणतः होतं. सो ते हे दोन्ही संगम आहे माझ्यासाठी आणि खूप मजा येते आणि शिकायला मिळालं ह्या फिल्ममधून, दिग्दर्शकाकडून किंवा को ॲक्टरकडून. सो मला आशा आहे की ही फिल्म तुम्हाला थिएटरमध्ये ऑडियन्सला पण ही फिल्म खूप आवडेल आणि आमच्याबरोबरच तुम्ही ही मर्डर मिस्ट्री सॉल्व्ह करायला लागाल. म्हणजे एका पॉईंटनंतर तुम्ही स्वतः ते कॅरेक्टर होऊन जाता आणि ते तुम्ही तुमच्या डोक्याने ते सॉल्व्ह करायला लागता. एवढी एंगेजमेंट आहे फिल्म.
मला ना प्रश्न विचारायची आता भीती वाटतेय. मी मगाशी ट्रेलर लॉन्च जेव्हा होत होता, स्टेजवर सगळे आर्टिस्ट होते, तेव्हापासून मग मी ठरवले मी काय विचारणार आहे किंवा आता मला भीती वाटायला लागली कारण की मी जो प्रश्न <laughs> विचारेन त्याच्यावर उत्तर काय असणार आहे मला. सो कमाल असणार आहे कॅरेक्टर हे आतापासूनच मला जाणवतंय. पण या चित्रपटासाठी सिलेक्शन, ऑडिशन ही सगळी प्रोसेस कशी होती?
म्हणजे सुदैवाने आता तिथपर्यंत पोहोचलो की ऑडिशन घेत नाहीत <laughs> आधीचं काम बघून. सो ऑडिशन नाही झाली, पण त्यांनी काम बघितलं होतं माझं. बापलोकचं त्यावेळेस नुकताच ट्रेलर आला होता. सो त्यांनी ट्रेलर बघितलं आणि म्हणले की हां, चांगले कास्टिंग चांगलं आहे, याचं करूया. आणि परत दुसरा काय प्रश्न होता?
तीच प्रोसेस सगळी कशी होती?
हां, प्रोसेस माझा मित्र आहे यामध्ये चीफ असोसिएट डिरेक्टर आहे अंशुमन जोशी, तर त्याचा फोन आला मला की अशी अशी आम्ही एक फिल्म करतोय, तर तुला इंटरेस्ट आहे का? मी म्हटलं स्क्रिप्ट पाठव. स्क्रिप्ट वाचली मी आणि मला इंटरेस्ट वाटला. मी त्याला लगेच सांगितलं की मी ही फिल्म करतोय आणि बाकी इकॉनॉमिकल सगळं बघून घेऊया, पण ही फिल्म करतोय मी. सो अंशुमननी सांगितलं करतोय म्हणून. मग त्यानंतर मग दिग्दर्शकाबरोबर कॉल, म्हणजे सर सिंगापूरला राहतात, अभिषेक मेरुकर. सो मग ते त्यांच्या वेळेनुसार माझ्या वेळेनुसार असं सगळं एक करून मी नॅरेशन ऐकलं आणि ते मी त्यांना म्हटलं की ह्या कॅरेक्टरचा से काय आहे या चित्रपटामध्ये, ह्या फिल्ममध्ये सगळ्या काय त्याचं म्हणणं काय, त्यांनी म्हणणं समजावून सांगितलं की असं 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 आहे आणि मला ते आवडलं.
म्हणलं आपण ही फिल्म करणं गरजेचं आहे. आणि मग अशा पद्धतीनं काही मी शिकवलो, शिकायला मिळालं मला, दिग्दर्शकाकडून शिकायला मिळालं, को ॲक्टरकडून शिकायला मिळालं. अशी सगळी ही प्रोसेस आणि इंटरेस्टिंग शिकायला मिळणारी आणि आनंददायक प्रोसेस झाली या फिल्मची.
पण ना सध्याच्या काळात ना सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असणं किंवा फॉलोअर्स बघून काम मिळतं किंवा आत्ताही कलाकार असं म्हणतात की अजूनही आम्हाला ऑडिशन द्यावी लागते. पण आता मी एक वाक्य कमालीचं ऐकलं की ऑडिशन न बघता जेव्हा समोरून लोक आपल्याला विचारतात कामासाठी, ते किती छान आहे ऐकण्यासाठी की तो पिक्चर बघूनच मी तुला कास्ट करतोय. ही मुवमेंट किती स्पेशल आहे.
हे खूपच म्हणजे मला हा प्रश्नच खूप आवडला, कारण की हा नवीनच प्रश्न आहे काहीतरी. एक खूपच इंटरेस्टिंग आणि आनंददायक, आल्हाददायक गोष्ट असते एखाद्या ॲक्टरसाठी की ऑडिशन न देता तुमचं कास्टिंग होतं. ऑडिशन न देणं म्हणजे मी असं म्हणत नाही आहे चला आता मी ऑडिशन देत नाही, असं नाही होतं. असं की काही वेळेस ऑडिशन नाही देता येत चांगली. मलाही आता मला बापलोकची पण ऑडिशन द्यायला बोलवलं असतं तर मला नसती आली एवढी चांगली द्यायला, कारण की ऑडिशनचे सर्कमस्टन्सेस वेगळे असतात. किंवा काही वेळेस असं होतं की एखादा ॲक्टर ऑडिशन खूप तगडी देतो आणि सेटवरती मग त्याला ते नाही जमत तेवढं. सो मला ते जरा ऑडिशनबद्दलच जरा थोडी शंका आहे, पण it's a part of game, so you have to play that. So पण आत्ता लोक विचारतात आहे की असं असं एक फिल्म आहे, तू करशील का, हे विचारतात, हे माझ्यासाठी खूप चांगलं आहे की करशील का हे विचारतात आहे, नाहीतर हो, लक्षात ठेवून विचारतात.
आणि ती लक्षात ठेवून विचारतात.
आणि त्यावेळेस नुकतंच घर बंदूक बिर्याणी आणि रिलीज झाला होता आणि बापलेचा ट्रेलर आला होता, तर त्यांनी हे दोन्ही बघितलं होतं आणि हे म्हणले होते की हा ॲक्टर आहे, त्याला आपण घेऊ शकतो. आणि मग नंतर मला कळालं की त्यांनी कसं माझं कास्टिंग केलं होतं ते.
पण प्रत्येक चित्रपटात ना एक इंटरेस्टिंग भूमिका असते, सो तीच नेहमी वाट्याला येते आणि त्यानेच गोष्ट बनते, तोच कॅरेक्टर गोष्ट बनवतो, क्रिएट करतो. सो ही खूप छान गोष्ट आहे तुझ्यासाठी. पण ना आत्ता काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे, पहिल्यांदा मिस्ट्री वगैरे असणार आहे आणि कॅरेक्टर्स पण कमालीचे आहेत, म्हणजे अमृता, अमेय, शुभंकर या सगळ्यांबद्दल काम करण्याचा अनुभव काय?
मला म्हणजे हा प्रोजेक्ट घेण्याची आणखीन एक ही फॅक्ट किंवा गोष्ट अशी आहे की अमृता आहेत, त्यानंतर अमय आहे, शुभंकर बरोबर काम केलं, अमय बरोबर पण काम केलं होतं, पण ते खूप छोट्या रोल होता माझा. पण आत्ता फुल लेंथमध्ये यांच्याबरोबर काम करतोय. बरं, हे आत्ता सद्यस्थितीला मराठीतले खूप मोठे स्टार आहेत हे. सो स्टार लोकांबरोबर काम करायला कोणाला नाही आवडणार. सो अमय बरोबर काम करताना मजा आली, त्याच्याकडून काही गोष्टी प्रोफेशनलिझम जो असतो तो शिकायला मिळाला, किंवा अभिनयातल्या बारकावे आणखीन जे आहेत ते शिकायला मिळाले. आता हे ऐकल्यानंतर तो खूप मला हे काहीतरी मग <laughs> चेष्टा करेल, पण ते आहे, त्याच्याकडे आहेत. आणि त्याच्याबरोबर काम करताना काय प्रमाणे पॉझिटिव्ह एनर्जी आहे की त्याला असं आम्हाला असं कधी वाटत नाही की अरे ह्याचं काम चांगलं झालं बरं का जरा, असं कधी वाटत नाही. तो लगेच डायरेक्ट घेऊन सांगतो, अरे हा हे मस्त झालं होतं बरं का, हे आणखीन करतो किंवा हे डेव्हलप कर. हे हे ॲक्टरकडून, समोरच्या ॲक्टरकडून मला ज्यावेळेस हे पॉझिटिव्ह मिळतं त्यावेळेस मला पण असं आणखीन त्याच्यावर काम करायला लागतो. किंवा हे जर अगेन्स्ट जर तो जर म्हणत असेल अरे याचं कमं झालंय, हे असं झालंय, तर माझेही विचार तसेच होतात की अरे ह्याला आवडलं नाही, मग आता मी काय कसं करायचं हे. पण तो म्हणाला की छान झालंय, तू करत राह. आणि तेवढी मोटिवेशन मिळतं ॲक्च्युली.
एक मोटिवेशन मिळतं. नक्कीच. पण ना आता सगळे कौतुक करतातच आहेत, म्हणजे इथे सगळे ऑडियन्स कौतुक करतायत, कलाकार कौतुक करतायत, पण एक फॅमिलीचा एक वेगळा सपोर्ट असतो किंवा फॅमिली कौतुक करते तेव्हाची फिलिंग काय आहे? म्हणजे आधीच्या चित्रपटाबद्दल पण मला तू सांगू शकशील तर त्यांना किती फिलिंग ब्लेस वाटतंय?
फॅमिलीचं म्हणशील तर आता काय आहे की प्रत्येक फॅमिलीला आपला मुलगा अगदी 3 सेकंद 2 सेकंद जरी दिसला तरी छान वाटतं त्यांना, मस्त वाटतं चित्रपटामध्ये किंवा कुठेही लोकांमध्ये दिसला किंवा त्याचं कौतुक होत असेल तर त्यांना फॅमिलीला छानच वाटतं. पण बापलोकचं म्हणशील तर ती फिल्म खूप जवळची आहे माझ्या आणि पर्सनल एक्सपिरियन्सेस आहेत, ते लिहिली पण मी, त्यामुळं त्यामध्ये पर्सनल एक्सपिरियन्सेस पण आलेले आहेत आणि त्यांना खूप आवडली घरच्यांना. माझ्या मते मला असं वाटतं की जेवढे जेवढे ज्यांनी बघितली का त्यांना ती फिल्म आवडलीच आहे. तर फॅमिलीचा सपोर्ट आहेच आहे नेहमीप्रमाणे, ते आहेत म्हणूनच हे करू शकतो. नाहीतर मी असे किती तरी ॲक्टर बघितलेले आहेत ज्यांचा खूप चांगले ॲक्टर आहेत पण फॅमिली सपोर्ट नसल्यामुळं किंवा फॅमिलीलाही सपोर्ट देता न आल्यामुळं त्यांना नाही करिअर करतात. सो मी तेवढ्या बाबतीत खूप नशीबवान आहे की माझा संपूर्ण फॅमिली माझी जी आहे ती मला सपोर्ट करते आहे. आणि हे मला असं वाटतं की जो कोणी नवीन काहीतरी करिअर करू इच्छितो, अगदी अँकर असू द्या किंवा TV reporter असू द्या किंवा ॲक्टर डिरेक्टर कोणीही असू दे कुठल्या क्षेत्रातलं, त्यांना त्यांच्या घरच्याकडून सपोर्ट मिळाला पाहिजे, खूप चांगला सपोर्ट मिळाला पाहिजे, तर मनमोकळेपणाने चांगलं काम करू शकतो आपण.
डेफिनेटली. पण ना आता एक वेगळा प्रश्न विचारेन. मगाशी स्टेजवर पण म्हणाल्याप्रमाणे की व्लॉग करून पाहिलाय आणि तर आता ते व्लॉगिंग पुढे कंटिन्यू असणार आहे का? आणि यालाच जोडून असा प्रश्न आहे की स्टँडअप कॉमेडीमध्ये जायला आवडेल का? म्हणजे कसं वाटतं हे स्टँडअप कॉमेडी, म्हणजे छान जमेल, उत्कृष्ट जमेल, छान उत्कृष्ट.
होय का?
हो.
जमेल असं वाटत असेल तर करेलच मी. <laughs> कारण की अभिनय पण मला अरे चांगला करतो चांगला करतो लोक म्हणले म्हणून कॉन्फिडन्स आलाय मला, <laughs> नाही तर असा कॉन्फिडन्स येणं अवघड आहे. पण वाटत असेल तर डेफिनेटली ट्राय करायला हरकत नाही, एक्सप्लोअर करायला. आयुष्य एकच आहे तर आपण सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या पाहिजे. त्याप्रमाणे जर कुणाला वाटत असेल हा स्टँडअप कॉमेडी चांगलं करू शकेल तर करेल, काय त्यातून पैसे मिळतील आणखी. <laughs> साईड बिझनेस अभिनयाबरोबर रायटिंगचं आहेच आहे, अभिनय आणि स्टँडअप कॉमेडी चांगली कल्पना आहे. कोणीतरी असेल कोणी तर बघा, स्क्रिप्ट वगैरे लिहून द्या.
विचारू ना मी पुढे प्रश्न म्हणजे?
बरं, आता कमाल चित्रपट येतोय किंवा जाता तर प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल? डायरेक्ट आपण एंड करूयात आता, काय सांगायला आवडेल?
एकतर मी स्टँडअप कॉमेडियन झालो तर ते लाईक करा आणि subscribe करा चॅनल माझं जे काही असेल ते. आणि ऑडियन्सला एवढं सांगतो की ही फिल्म बघा. सगळेजण सांगत असतात फिल्म बघा, आमची फिल्म येते वगैरे, पण I think ही जरा बरी फिल्म आहे. स्क्रिप्ट वाचली मी आणि मी मगाशी ट्रेलर लॉन्चला पण बोललो होतो, मी सहसा व्लॉग करत नाही किंवा जमत नाही किंवा असं म्हणता येत नाही, कदाचित ना ऑडियन्सचा रिस्पॉन्स जास्त मिळत नाही म्हणून मी करत नाही. ऑडियन्स अचानक 1 मिलियन जर व्ह्यूज मिळाले तर मला हुरूप येणारच नाही, मी करणारच की कोण नाही करणार 1 मिलियन मिळाले म्हणून असं. तर कदाचित तुम्ही 1 मिलियन दिले एखाद्या व्हिडिओला तर मी करत राहील ब्लॉग, काही हरकत नाही. पण मला ते करावं वाटला या चित्रपटाच्या स्क्रिप्टला घेऊन, यातच त्या फिल्मची ताकद आहे की व्लॉग न करणाऱ्या माणसाला करावं वाटलं, त्यांनी तेवढाच व्लॉग केला आणि नंतर नाही केलेला. सो फिल्मची ताकद आहे ही. सो तुम्ही थिएटरमध्ये जाऊन 18 ऑक्टोबरला ही फिल्म रिलीज होते, तर तुमच्या जवळच्या किंवा अगदी तुम्हाला जिथं शक्य असेल तिथं जाऊन ही चित्रपट बघा, फिल्म बघा आणि तुमचे रिव्ह्यूज नक्की आम्हाला कळवा. आणि आत्ता ट्रेलर लॉन्च झालेला आहे, तर ट्रेलर खाली पण तुमच्या कमेंट स्वागतार्ह आहेत.
सो यानंतर आम्हाला भरभरून ब्लॉग दिसणार आहेत आणि सोशल मीडिया पेज ऍक्टिव्ह दिसणार आहे नक्कीच, असं मी म्हणेन. याच्यावर उत्तर काय?
हां, ट्राय करतो, जर लोकांनी सपोर्ट केला तर करेल चांगलं, पण अगदी 10-15 व्ह्यू आले तर का करणार असं होणार आहे, पण करेल. त्यात नाही, ॲक्च्युली हे चॅलेंज म्हणून घेतलं पाहिजे की त्यात पण मी जरा इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करेल. आज नाही एक महिन्यानंतर होईलच काही ना काही याचं. सो तुम्ही subscribe करा यांचा चॅनल पण, इट्स मज्जाला पण subscribe करा, लाईक करा, कमेंट करा आणि यांचं पेमेंट वाढवा असं करा, असं पण त्यात लिहा खाली लिहा.
सो नेक्स्ट मूवीला आपण भेटणार आणि तेव्हा फॉलोअर्स जास्त असतील, तेव्हा ब्लॉगिंग जास्त चालू झालं असेल, सो तेव्हा आपण एक वेगळा इंटरव्ह्यू करूया. Thank you, thank you so much.
Yes, thank you so much, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.